नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक 15 जून 2024 आणि मित्र हो, आता सकाळचे 10 वाजून 25 मिनटं झालेले आहेत. मित्र हो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितल्याप्रमाणे दुपारनंतर काही जिल्ह्यामध्ये आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळाला आहे. तो पण पाऊस काही ठराविक गावामध्ये, ठराविक तालुक्यामध्येच पाहायला मिळाला आहे आणि तशीच परिस्थिती आजसुद्धा राहणार आहे. आजसुद्धा दुपारनंतर काही जिल्ह्यामध्ये आपल्याला पाऊस बघायला मिळणार आहे, पण काही तालुके, काही गावापुरताच पाऊस हा बघायला मिळणार आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये आज दुपारनंतर आपल्या राज्यातील कुठल्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे याबद्दल आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्रो, आज दुपारनंतर जर विचार करायचा झाला तर बहुतांश ठिकाणी पावसाची शक्यता असून यामध्ये आज दुपारनंतर खास करून आपल्याला चंद्रपूर आहे, सोबतच ताडोबा आहे, गडचिरोली, देसाईगंज आहे, त्यानंतर उमरेड, वर्धा आहे. या बहुतांश परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी बघायला मिळू शकते. त्यानंतर इकडे अहेरी, भामरागड या परिसरामध्ये सुद्धा सायंकाळच्या वेळी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस काही ठराविक ठिकाणी पाहायला मिळू शकते. सोबतच आपल्याला इकडे भंडारा, गोंदिया आहे, त्यानंतर घोटी, नागपूर, उमरेड आहे. या परिसरात सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर वरुड आहे, सोबतच कोंडाळी आहे, नागपूर, वर्धा, आर्वी आहे, अमरावती साईडचा काही भाग आहे. या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. त्यानंतर वर्धा आहे, अमरावती, कारंजा, यवतमाळ आहे, सोबतच इकडे पांढरकवडा आहे. या बहुतांश परिसरामध्ये सुद्धा आपल्याला दुपारनंतर हलका स्वरूपाचा पाऊस तर एका दोन ठिकाणी मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस खास करून सायंकाळच्या वेळी पाहायला मिळू शकते. त्यानंतर पुसद आहे, उमरखेड आहे, सोबतच वाशिम, हिंगोली आहे. या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. त्यानंतर लोणार आहे, वाशिम आहे, चिखली आहे, सोबतच खामगाव आहे, अकोला, कारंजा, अकोट आहे. या बहुतांश परिसरामध्ये आपल्याला दुपारनंतर मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज असून एका दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊससुद्धा पाहायला मिळू शकते. त्यानंतर खामगाव आहे, बुऱ्हाणपूर साईडचा काही भाग आहे, अचलपूर, अकोट आहे. येथे सुद्धा आपल्याला बहुतांश ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर पाहायला मिळू शकते. सोबतच मित्र हो, सेलू आहे, माजलगाव आहे, परळी, नांदेड आहे. या भागात सुद्धा दुपारनंतर हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज असून एका दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊससुद्धा पाहायला मिळू शकते. त्यानंतर देगलूर आहे, अहमदपूर आहे, परळी आहे, उदगीर, लातूर आहे, सोबतच केज, पेठ, तुळजापूर आहे. या बहुतांश परिसरामध्ये आपल्याला दुपारनंतर बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तर एका दोन ठिकाणी आपल्याला मुसळधार किंवा अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊससुद्धा पाहायला मिळू शकते. त्यानंतर बीड आहे, माजलगाव आहे, पैठण, जालना, सेलू आहे. या भागात सुद्धा तुरळक ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे.
छत्रपती संभाजीनगर आहे, श्रीरामपूर आहे, वैजापूर आहे, कन्नड, सिल्लोड आहे, इकडे चिखली साईडचा काही भाग आहे, इथे सुद्धा आपल्याला तुरळक ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर पाहायला मिळू शकते. सोबतच मालेगाव आहे, पाचोरा, जळगाव, धुळे, साक्री आहे, शिरपूर आहे, नंदुरबार, नवापूर आहे, या भागात सुद्धा तुरळक ठिकाणी आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर मित्र आपल्याला इकडे श्रीरामपूर आहे, पैठण आहे, अहमदनगर आहे, जामखेड आहे, दौंड, करमाळा आहे, या भागात सुद्धा आपल्याला एका दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस तर बहुतांश ठिकाणी आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. त्यानंतर बारामती आहे, इंदापूर आहे, पंढरपूर आहे, सोबतच सातारा, वडूज, विटा आहे, कराड आहे, जत आहे, या बहुतांश परिसरामध्ये सुद्धा दुपारनंतर आपल्याला मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर सांगली आहे, कोडोली आहे, राजापूर, सावंतवाडी आहे, या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी जोरदार किंवा अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच रत्नागिरी आहे, चिपळूण आहे, सातारा, कराड, गोरेगाव आहे, पुणे आहे, या भागात सुद्धा दुपारनंतर बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. त्यानंतर खोपोली आहे, खेड आहे, जुन्नर, कल्याण डोंबिवली, मुंबई आहे, इगतपुरी, वाडा, पालघर आहे, नाशिक आहे, या बहुतांश परिसरामध्ये तुरळक ठिकाणी आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तर एका दोन ठिकाणी मध्यम किंवा अति जोरदार स्वरूपाचा पाऊससुद्धा पाहायला मिळू शकते.